लक्ष्मण काय फोन पण विचार काय आम्हाला विचार नाही आम्हाला.
खरंय खरंय ना.
खूप खूप मी ते नेहमी होत असतं, मी लाजत बी नाही कुणी शहाणा म्हणून येडा म्हणून सांगतो, एक सगळं पर संस्थेचे आम्हाला काय विचार नका.
असं वा वा.
आणि से सेवा फार केली,
कोण विचारतं आपलं
हा
संस्थेची सेवा फार केली.
हा, सेवा केली.
मिळली, तुम्ही सांभाळून घेतलं मला.
शिक्षक लोकांची शिक्षक लोकांची खूप सेवा केली,
सेवेचं फळ.
मागवून घ्यायची सेवा.
हं, सेवेचं फलच आहे मग त्यांना आता.
जी जी. आणि निगमबाबाची घडली मला साडे चौदा वर्ष निगमानंद महाराजजवळ मी साडे चौदा वर्ष राहिलो.
हा हा, निगमानंद.
आमचं पण गुरुशाही कधी झालं नाही.
हा
एकदम हे गावचीच पाटली तिथली निमगावचीच.
हा, हे असं
हो, आमचं कधी काही झालं नाही. आता हे जवळ त्यांना माहिती सगळं यांचे दोन कीर्तन झाले आपल्या फळावर.
आहे ना.
वा
म्हणजे बाबा मला ताल नाही सूर नाही, माझं बोलणं गँग गँग. म्हणजे तुम्ही काहीही बोला, लोक भावना घेतात तुमचे. तुम्हाला रोज कीर्तन आहेत, दोन दोन तीन तीन हो ना, रोज कीर्तन आहे. परवा कीर्तन की आज केले, आज रोज फिरलो, आता सांगितलं कीर्तन आहे, उद्या रोज कीर्तन.
वा
उद्घाटन आहे ते म्हणजे जावंच लागतं सगळं.
म्हणून आहे तसं पूर्वीसारखं मी म्हणतो ना, आपलं काहीच धोरण नाही, पण ते आशीर्वाद त्यांचा आहे. नाही म्हणून तरी यावं वाटलं लागलं.
वा.
आपल्या पदी बैसवी.
आणि पंढरपूरचं काम काय हे पाच सहा कोणाचे पंढरपूरचं काम म्हणले बाबा कधी कर आपण शिंदे महाराज करते, म्हणजे शिंदे ते करते ते करते आहे, तसं काय अडचण नाही.
वा.
पहिला मोठ्या पलीकडे कोटी रुपये मागायचे, दहा पाच पाच महाराजांनी माझ्या पहिले टाकले ते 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 आहेत.
घातलं विद्यार्थ्यांना दक्षिणा वगैरे सर्व
असं.
नाही, आनंद महाराज संस्थेला विसरले नव्हते.
घोराड्यावरच्या.
जी
निगमानंद म्हटलं संस्थेला विसरले नव्हते
नाही नाही नाही,
हा
अजिबात.
खूप चुकून राहिले. हो,
फार मानायचे.
ते म्हणले ना, म्हणले माझ्या धर्मशाळेमध्ये नरसिंहबाबाच्या खोली दोन वर्ष होतो म्हणले मी.
एकदा त्यांची मी वाढदिवसाची मिरवणूक होती, आम्ही गेलो होतो.
हा. वा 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 वा.
आम्ही येईपर्यंत बसलेच नाही रथात,
हा नाही नाही म्हणले, मग ते माणसं येऊ द्या म्हणले, बसा म्हणले,
गडावर.
रथात नाही बसले,
बसा बसा. दोघं बसले आहेत ना फोटो आमच्याकडे, तुमचे फोटो आहेत.
शेजारीच बसलो.
हो
वा
म्हटलं महाराज दक्षिणा तुमची आहे? नाही नाही तुमची.
वा.
मी आता ढकला जरा ढकला जरा आता मी त्यांच्याकडे, महाराज तुमची आहे आमची.
हां.
त्यांच्या पायावरची दक्षिणा ते म्हटले बाबा तुमचीच आहे.
हा,
<laughs>
खूप सांभाळ मला चांगलं.